Welcome back to my channel. तर आम्ही एक ऑर्डर केलेली होती, ती आम्हाला रिसीव झालेली आहे. दक्षू किती एन्जॉय करत आहे बघा. तर हे काय आहे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. खूप छान असं हे प्रॉडक्ट आम्ही मागवलेलं आहे आणि हो, हे आम्ही मिशोवरून मागवलेलं आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर तुम्ही मला मेसेज करा, लिंक किंवा PP म्हणून मी तुम्हाला याची लिंक देऊन देईल. तर बघा, खूप छान असं प्रॉडक्ट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आम्ही ओपनपासून जे मी पार्सल ओपन केलेलं आहे तर एंडिंगपर्यंत कसं जॉईंट होतं हा पूर्ण व्हिडिओ आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान असं तुम्हाला कळून जाईल की आपल्याला घ्यायचं आहे की नाही. कारण की कधी कधी आपल्याला असं होतं की ऑर्डर करायची का नाही, पण याच्यात तुम्ही डायरेक्ट बघू शकता की खूप छान असं प्रॉडक्ट आहे, तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. मला काही त्यांनी ॲड वगैरे करायसाठी काही दिलेलं नाही, मी स्वतः परचेस केलेलं आहे. पण मला असं वाटतं की ही गोष्ट तुमच्यापर्यंत पण पोचावी म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे मी मिशोवरून मागवलेलं आहे. याची प्राईस पण नक्की तुम्हाला मी लास्टमध्ये सांगणार आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर काही विचार न करता घ्या, कारण की मला पर्सनली हे प्रॉडक्ट खूप आवडलेलं आहे. आणि आपण रेंटच्या घरामध्ये असतो, आपल्या घरात फर्निचर वगैरे नसतं, तर आपल्यासाठी हे प्रॉडक्ट खूप असं इम्पॉर्टंट होऊ शकतं. आणि आपल्याला कपडे वगैरे, आणि मी तुम्हाला सांगते इतकं छान असे ते खाते आहेत की छोटे छोटे पण नाही, तर खूप छान असे तुम्ही वस्तू ठेवू शकता. पोरांचे बुक्स वगैरे, त्यांचे शूज, त्यांचे कपडे, तुम्हाला जे ठेवायचं असेल तर तुम्ही ते पण ठेवू शकता. आणि लेडीजसाठी पण खूप छान आहे. आपल्या ज्वेलरीच्या वस्तू याच्यामध्ये ठेवायसाठी, आपले खूप छोटे छोटे प्रॉडक्ट असतात, मेकअपच्या वस्तू याच्यात ठेवायसाठी. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला नक्की लिंक देईल याचीवाली. तर खूप रिजनेबल प्राईज आहे. आणि इथं ते सगळे पार्ट जॉईन करत होते. जॉईन करणं पण खूप इझी आहे. आणि मी तुम्हाला सांगते पर्सनली याची हाईट खूप आहे आणि त्याच्या प्राईजप्रमाणे हे खूप छान असं प्रॉडक्ट भेटलेलं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते तर 5 असे त्याने ड्रॉवर दिलेले आहेत आणि ड्रॉवर कसे ओपन करायचे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर खूप छान असं पद्धतीने आणि जॉईंट करणं पण खूप इझी आहे. जॉईंट करायच्या वेळेस त्यांनी आपल्याला एक बटणं दिलेले आहेत, ते प्रेस करायचे आणि आपोआप असं जॉईंट होतं. आणि पर्सनली मला तर खूप आवडलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण कळून जाईल की त्यांनी कोणत्या प्रकारे जॉईंट केलेला आहे. आणि पर्सनली मी मिशोवरून कधीच काही एवढी महाग प्रॉडक्ट मागवत नाही, मी 500-600पर्यंतच प्रॉडक्ट मागवते. पण मी ह्यावेळेस विचार केला की रिव्ह्यू खूप छान होते म्हणून मी पण मागून बघू म्हणून, तर मला छान प्रॉडक्ट रिसीव झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं जॉईंट केलेलं आहे त्याने पूर्ण. तर मी तुम्हाला पर्सनली सांगते की मला खूप छान वाटलेलं आहे हे. तर बघा, अशा प्रकारे त्यांनी जॉईंट करून घेतलं हे. आणि हे जे लावत आहे ना ते पूर्ण असे ओपन होतात. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावं लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल हे प्रॉडक्ट ॲक्च्युली कसं आहे. कारण की आपण जेव्हा मिशोवरून ऑर्डर करतो त्यावेळेस फक्त आपल्याला फोटो दिसतो, पण याच्यामध्ये मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. म्हणजे मी ओपन केलं तेव्हा कसं आलेलं होतं, त्याच्यानंतर जॉईंटनंतर हे प्रॉडक्ट कसं दिसतं त्याचा हा पूर्ण व्हिडिओ आहे. ज्याला परचेस करायचे तर त्याच्यासाठी खूप छान आहे. तर नक्की तुम्ही बघा, प्लीज स्किप करू नका, काहीच स्किप करू नका. खूप छान असा हा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला मी सांगते की मला हे प्रॉडक्ट मी माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या वहिनींसाठी, जिथे लहान बाळ आहे, जिचे म्हणजे आत्ता बॉर्न बेबी आहेत, त्यांच्या कपडे वगैरे ठेवायसाठी खूप छान आणि रूममध्ये पण इतकं छान दिसतं. पर्सनली त्याचा कलर पण खूप छान आहे, रिच असा कलर वाटतो. आणि हे बघा, त्यांनी इथं पूर्ण जॉईंट केलेलं आहे. तर मी तुम्हाला पर्सनली ओपन करून दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ते ओपन होतं आणि मध्ये सुद्धा जातं, की असं नाही की ते बाहेरच राहील आणि तुटून जाईल. जेव्हा ओपन केलं तर ते मध्ये पुश केलं ते मध्ये जातं. तर बघा, मी पूर्ण तुम्हाला, आणि प्लॅस्टिक पण खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. मला काही ॲड करायसाठी पैसे वगैरे काही भेटलेले नाही, पण पर्सनली माझा जो मला असं वाटतं की तुमच्यापर्यंत हे प्रॉडक्ट पोचावं म्हणून मी 2 वेळा बोललेली आहे. पण म्हणून मी सांगते की लोकांना असं वाटतं की आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो तर आम्हाला पैशासाठी पैसे भेटलेले असतील, नाही. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता आणि जेव्हा तुम्ही याच्यामध्ये वस्तू ठेवल्या त्याच्यानंतर तुम्ही क्लोज पण करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे होतं माझा आजचा व्हिडिओ. Bye bye.